नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत एक मस्त पारंपरिक आणि चविष्ट पदार्थ, घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी. पण त्याआधी चला तर थेट शेतात जाऊन या टवटवीत शेंगा तोडून आणूया. बघा, अशा टवटवीत आणि हिरव्यागार शेंगा भाजीसाठी परफेक्ट असतात ना. या शेंगांमध्ये जी नैसर्गिक चव आणि गोडसरपणा आहे ना, तो बाजारातल्या भाजीपेक्षा खूपच वेगळा लागतो. तर मंडळी, शेंगा ताज्या आणि कुरकुरीत असताना लगेच भाजी केली की तिचा स्वाद अगदी अप्रतिम लागतो. तर आता आपण ह्या घेवड्याच्या शेंगा निवडून घेऊया. आपण दोन्ही साईडनी त्याचे टोकं काढून आपण त्याचे दोन भाग करून हाफ हाफ तोडून घेणार आहोत. अशा प्रकारे मी ह्या घेवड्याच्या शेंगा निसून घेतल्या आहेत. आता आपल्याला याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. आता मी कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड केलं आहे. आता यामध्ये आपण जिरी आणि मोहरी ॲड केली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड करत आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट ॲड केली आहे आणि अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी ह्या घेवड्याच्या शेंगा ॲड केलेल्या आहेत. आता याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून चांगलं परतून घेणार आहे. आता मी झाकण ठेवून ही भाजी 5 मिनटं शिजवून घेतली आहे. बघा किती सुंदर दिसते ही भाजी. गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत तिचा स्वाद अजूनच वाढतो. तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, अजून अशाच पारंपरिक आणि चविष्ट रेसिपींसाठी स्वाद आपल्या घरचा हे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत घरी बनवा, मस्त जेवा आणि आनंदात राहा. धन्यवाद.